आणि यानंतरची आता बातमी आहे बळीराजाला आनंद देणारी. कित्येक दिवसांपासून प्रतीक्षा लागलेला मान्सून अखेर केरळमध्ये दाखल झालाय. तर भारतीय हवामान विभागाने ही माहिती दिली आहे. तसंच येत्या दहा जून पर्यंत मान्सून महाराष्ट्रात दाखल होण्याची सुद्धा शक्यता आहे. राज्यात मान्सून दाखल झाल्यानंतर जोरदार पावसाचा अंदाज सुद्धा व्यक्त करण्यात येतोय. आपण पाहतोय सध्याची ही महत्वाची आणि मोठी अपडेट बळीराजाला सुखावणारी आहे. कित्येक दिवसांपासून खरं तर प्रतीक्षा मान्सूनची होती आणि अखेर हा मान्सून आता केरळमध्ये दाखल झाल्याचं कळत आहे. अगदी एकतीस मेला तो दाखल होणार असल्याचा अंदाज होता आणि एक दिवस आधीच मान्सून आता केरळमध्ये दाखल होणार आहे आणि आता येत्या दहा जून पर्यंत मान्सून महाराष्ट्रामध्ये सुद्धा दाखल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुंबईसह कोकणामध्ये दहा जून पर्यंत मान्सून दाखल होईल. आपण पाहतोय सध्याची ही महत्वाची अपडेट. आपण अनेक ठिकाणी पाहिलं अवकाळी पावसानं खरं तर थैमान मानले मांडलेलं आहे आणि अशातच मान्सूनचं केरळामध्ये आगमन झालेलं आहे. त्यामुळे बळीराजासाठी ही खरं तर दिलासादायक बातमी म्हणावी लागेल. शिवाय उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना सुद्धा यामुळे काहीसा दिलासा मिळणार आहे.
दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.